हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. माझं नाव आहे भक्ती, स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की पिल्लूचं सिक्स मंथचं फोटोशूटच मी काही केलं नव्हतं, कारण की पिल्लू पण काही दिवस सहाव्या महिन्यामध्ये तो आजारी होता आणि काही दिवस मी पण आजारी पडले होते, त्यामुळे मला तर काही फोटोशूट करायला जमलंच नाही त्याचं. आणि आता तो झोपलाय, त्यामुळे म्हटलं आज माझे सगळे कामे पण आवरून झालेत, त्यामुळे म्हटलं की चल पटकन आपण करून घेऊया, कारण तो झोपलाय आणि झोपेतून उठल्यावर जरा फ्रेश होतो आणि चांगला तो खेळतो, त्यामुळे म्हटलं की लगेच आपण फोटोशूट करूया. तर अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आप आणि आता सध्या ना सण म्हणजे संक्रांत रीती आहे, त्यामुळे म्हटलं की संक्रांतीचं फोटोशूट त्याचं करावं. आणि मी गुगलवरती बरेच फोटो बघितले, पण मला तर जास्त काही त्याचे आवडले नाहीत, त्यामुळे म्हटलं की आपण साधं सिम्पलच करूया. आणि दोन तीन फोटो पण मी बघितले तिथं आणि त्याच्यातले एक दोन काहीतरी असं आयडिया घेऊन ना तेच मी इथं करणार आहे. आणि सध्या तर काम फक्त क्राफ्टचंच आहे, म्हणजे छोटे छोटे मला पतंग बनवायचे आहेत. आणि मी मदतीसाठी माझ्या शेजारच्या वैशू आहेत त्यांना मी इथं बोलवले, तर त्यांनी पण आल्यात मदतीसाठी माझ्या. तर आता चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता काही करायचं म्हटलं ना आमचे साहेब तर लगेच उठून बसतात आणि सध्या तर आता मी इथं करून घेते, कारण की आता इथं पिल्लू
आता तो पण झोपेतून उठून बसला, त्यामुळे मला तर काय करू देत नाही. मग ना त्याला वशुपशी दिला आणि त्याच्यानंतर ना मी इथं लगेच करायला घेते छोटे छोटे पतंग. काय आयडिया नव्हती काय करायचं कसं करायचं, तर गुगलवरती बरेच फोटो बघितले, त्याच्यानंतर हे दिसले की छोटे छोटे क्यूट्स पतंग बनवावे, त्यामुळे ते बनवलं मी इथं. त्यानंतर ना माझ्याकडे एक काळ्या कलरचा कलर होता, त्यामुळे म्हटलं की त्याचेच डोळे वगैरे करून घ्यावं आपण. आणि इतके मस्त दिसत होते ना ते डोळे पण खूप छान दिसत होते बरं का, क्यूट क्यूट दिसत होते. मग ते सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर कुठली थीम घ्यावं मला तर काही समजत नव्हतं, त्यामुळे म्हटलं आता सण म्हणजे संक्रांत येते, त्यामुळे म्हटलं की चला आपण ह्याचंच करूया. त्यामुळे म्हटलं. आणि माझ्याकडं ना जास्त करून हलव्याचे दागिने पण नव्हते आणि जे होते ते मी त्याच्यातच करून टाकलं. तर असो, त्यानंतर इथं सगळे पतंग वगैरे करून घेतलं. तर ना आता इथं माझे पतंग वगैरे सगळे बनवून झालेत आणि त्याच्यानंतर ना मी इथे सिक्स मंथ ओल्ड म्हणून ना एक कार्डवरती काढून घेते, कारण की कळावं लागेल ना कितव्या महिन्यात काढले ते. लगेच हे सगळं करून घेतल्यानंतर अशी काही थीम होती, छोटे छोटे पतंग होते आणि त्यांना ना मी मकर संक्रांती ते लिहिलेलं होतं. तर साधे एकदम सिम्पलच होतं पण खूप मस्त दिसत होतं. आणि पिल्लू पण फोटोच्या टायमाला थोडं खेळत बसलेला होता, शांत होता तो, म्हणजे पटपट त्याचा जवळ मूड आहे तोवर मी काढून घेतले इथं.
सध्या फोटो वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि आता पिल्लू ना शांत बसलाय. मी बारा वाजता फोटो काढायला घेतला होता, आता तीन वाजलेत, म्हणजे की तीन तास मला फोटो काढण्यात गेलेले आहेत. आणि त्याला किती पण ड्रेस घातले की तो असं चिडचिड करत होता आणि टोच लागत होत होता त्याला. म्हणून म्हटलं की उशीर का होईना पण आज कंप्लीट करूया, कारण सव्वा महिना संपत आलेला आहे, तीन दिवस राहिले सव्वा संपायला. आता सगळं झालंय आणि आता त्यांना झोपेतून उठला होता म्हणून फ्रेश होतं, त्यामुळे म्हटलं की चला आता करून घेऊया आपण. हे सगळं मी केलं होतं, फोटो वगैरे काढजूपर्यंत सगळं इचका पाचका केलाय आणि आता मस्तपैकी इथं खेळत बसलेला आहे. आणि मी फोटो पोस्ट करतेच, तुम्ही नक्की जाऊन बघा. आता इथं मस्तपैकी तो खेळत बसलेला आहे, असा काही तो इथं खेळत बसलेला आहे. आणि असं काही मी लुक केलं होतं, एकदम सिम्पलच होतं. आता पतंग वगैरे केले होते आणि हे एक तांदळाने मी मकर संक्रांत, फर्स्ट मकर संक्रांत असे लिहिले होते. तर इथं ना हो काय हे असं करत बसलं, याचं असं काही चालू आहे इथं. तर काय म्हणचाल, सिक्स मंथचा फोटोशूट कंप्लीट झालेला आहे आणि सगळे फोटो काढून झालेले आहेत सहाव्या महिन्यातले. आणि मी फोटो नक्कीच पोस्ट केले, त्यामुळं नक्कीच फोटो बघायला विसरू नका. आणि फोटो तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. काय अब्बा अब्बा अब्बा, आम्हाला कॅमेरा झाला ना झाला, आम्हाला आमची नौटंकी कॅमेऱ्याच्या समोर सुरू होते. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट ते करून सांगाच. आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या आणि एका ब्लॉगमध्ये. बाय.